तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रतापराव जाधव यांनी आपल्या प्रस्तावित दौऱ्यादरम्यान मुक्ताईनगर तालुक्यातील श्री शिवाजी हायस्कूल वडोदा या ठिकाणी आकस्मिक भेट देऊन विद्यार्थ्यांशी संवाद साधला. तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांचा भुसावळ, मुक्ताईनगर, कुर्हा, काकोडा, जळगाव जामोद ते शेगाव प्रस्तावित दौऱ्यात अचानक वडोदा येथील श्री शिवाजी हायस्कूलला भेट दिली. या प्रसंगी त्यांनी विद्यार्थ्यांसमोर पाच मिनिट मनोगत व्यक्त केले. मनोगत व्यक्त करताना मंत्री जाधव यांनी त्यांच्या शालेय जीवनातील आठवणींना चांगलाच उजाळा दिला. मनोगतामध्ये त्यांनी विद्यार्थ्यांना खूप अभ्यास करून व प्रगती करण्याचा मोलाचा सल्ला दिलाय. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक डी एस वनारे तसेच शिक्षक राणे, उगले, तायडे, शाळेच्या लिपिक सौ धुंदले मॅडम आणि सर्व कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. M C N news मराठीकरिता वैभव वडोदेसह वैलास विलास जळमकार, मुक्ताईनगर.
आईच्या फार मोठ्या अपेक्षा आहेत की तुमच्याही आई वडिलांना हे वाटत असेल की मी जरी कमी शिकल्यामुळं मला शेतीत मेहनत करावी लागत असेल, काम करावं लागत असेल, पण माझा मुलगा आणि मुलगी असो या दोघांनी चांगलं शिक्षण घेतलं पाहिजे, उभं राहिलं पाहिजे, ही निश्चित आपल्या आई वडिलांची अपेक्षा असते. आपल्याला शिकवणारा जो शिक्षक गुरुजन वर्ग असतो त्यांचीही आपल्या विद्यार्थ्यांकडून फार मोठ्या अपेक्षा असतात. एखादा विद्यार्थी उच्च शिक्षण घेऊन जर तो चांगल्या पदावर गेला तर निश्चित त्या विद्यार्थी आहे आणि विद्यार्थ्यांचा सुद्धा शिक्षकाप्रती सन्मान वाढतो की या सरांच्या हाताखाली शिकूनच मी पुढे गेलेलो आहे. आणि म्हणून विद्यार्थी आणि शिक्षक हे फक्त शाळेपुरतं या सगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपल्या सगळ्यांचं भविष्य निश्चित उज्ज्वल आहे. मी आपल्या सगळ्यांना आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो.